36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे 27 डिसेंबर बुधवार रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भूमिपूजन सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशावळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य श्री अंबादास दानवे आणि श्री विनोद पाटील, छत्रपती संभाजीनगर हे उपस्थित होते. यावेळी घाटनांद्रा बसस्थानक येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. संभाजीराजे यांचं स्वागत फटाके, ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. तसेच गावकऱ्यांनी सांगितलंय की संभाजीराजे यांचं आगमन आपल्या घाटनांद्रा नगरीत पहिल्यांदाच होत असून या सर्वांनी शांतता राखावी अशी विनंती छत्रपती शिवाजी महाराज यांची मावळे आणि कमिटी यांनी केली आहे. यावेळी घाटनांद्रा परिसरातील लोहगाव, वडोद, बरकतपूर, रायगाव, चारनेर, आमठणा आदी गावांतील मोठ्या संख्येने शिवमावळे उपस्थित होते, असं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कमिटीकडून सांगण्यात आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.